हा मित्र.
मित्रांनो, बघू शकता आपण चाळीसगाव बाजारामध्ये आलेलो आहे आणि अन्वर सेठ यांच्या दावणीवरील हे दोन वासरे. वासरे एक नंबर आहे, सेम दोन्ही सारखे सिंगोटी बघू शकता आपण, एक नंबर आहे.
या इकडे माऊली.
नमस्कार सेठ.
नमस्कार नमस्कार. हे आदात बच्चे दोघं.
आदात बच्चे.
हा, ते मेकरून आलेले. या इकडं.
मे करून आले का?
या इकडे या माऊली.
मित्रांनो, बघू शकता हे आदात बच्चे आणि मे करून आलेले.
एक जात एक सिक्का एक जात आहे.
एक नंबर दोन्ही पण वासरे.
बच्चे बी एकदम भारी आहे, क्वालिटी चांगली आहे.
एक नंबर क्वालिटीचे बच्चे मित्रांनो बघू शकता.
देऊन टाकू बोवणीच्या टायमाला. द्या एक लक्ष बी द्या. कुठले आपण? नाव सांगा तिकडे.
कुठले दादा?
मेकर.
मेकर.
लोहगाव मेकर
लोगाव.
मेकर जिल्हा कोणता, तालुका कोणता ते सांगा.
नाव आणि तालुका, जिल्हा.
जिल्हा बुलढाणा, तालुका मेकर.
जिल्हा बुलढाणा,
बुलढाणा जिल्ह्याहून आलेले मेकर गावाचे.
मेकर गावाचे.
हे वासर पाहू राहिले ते आता आदात बच्चे पाहू. आता नोट घेतल्यावर वापस नाही, आपल्या नावावर आले आहे वापस पाठवणार नाही, देणार त्यांना 100%.
वापस नाही, बरोबर. हा.
चला द्या बरं दादा, एक नोट द्या बरं, एक लक्ष मी काढा बहुनीच्या टायमाला. या पुढे दादा, तुमचं नाव काय आहे?
भगवत कानकटाव.
भगवत कानकटाव.
कानकटाव.
भागवत.
म्हणजे हे वासर त्यांना द्यायचे जे आपल्या नावावर एवढ्या लांबून आलेले.
हा,
असं उभं राहणार बाबा. हा, वासरांचा बी आला पाहिजे, असं उभं राहायचं. मला कमीत कमी त्यांनी 10 कॉल केले असतील.
10 कॉल.
शेट वासरं घ्यायचे. त्यांनी एक बैल घेतला, दुसऱ्याकडे घेतला ना.
हा.
हा हा, घेतला नाही होता बैल. चला ठीक आहे, काय हरकत नाही. पण एकच सांगू का, द्या घ्यायचे
बोला.
65,000 जोडीची किंमत.
मित्रांनो बघू शकता
फक्त 65,000 सांगितलेले. हा, आता आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
65,000 सांगितलेले फक्त. बरोबर आहे.
बोला दादा, बोला बरं, किती रुपयाला घेता? नाही नाही, मागा ना. अरे नोट घेऊन तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागा, देणार आहे तुम्हाला, वासर देणार आहे.
तुम्ही 10 रुपयाला मागा हो.
30 मिनिटं बोल.
30,000ला मागितले. काही रागणी जो कमी मागतो तोच घेतो आणि मी गिऱ्हाईकाला वापस नाही पाठवत.
30,000ला मागितले.
कितीही कमी मागू द्या, वापस पाठवत नाही.
कुठे मिळणार हो एक जात?
यांची सुरुवात झालेली आहे 30,000ची.
30,000चे.
चांगले मागितले त्यांनी, मागू द्या बरं.
बरोबर.
61,000. वासर पहा, कॅमेरा मारा वासरावर. बोवणीच्या टायमाला देऊन टाकू.
पुढे असं वासर वासर पुढे.
बघा वासर पहा, असं मागून मारा इकडं. करण आहे वासरांना करण.
मित्रांनो बघू शकता एक नंबर करंट वासरू आहे, बघू शकता आपण.
हा, आणि तिकडे गेले तरी जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं.
मित्रांनो बघू शकता, एक जाते एक शिक्का वासरे, एक नंबर आहे दोन्ही पण.
कारंडी कारंडी. बोला चला, किती रुपयाला घेता?
आणि 30,000 यांची मागणी झाली आहे. आता यांचा व्यवहार चालू आहे, आपण बघूया आता.
या इकडं. तुम्ही बोला, चला बोला बरं.
बोला, तुम्ही बोला एकदा.
55,000. मी जास्त बोलत नाही. गादा टाक ना आता, गादा टाका ना थोडी. यांना घे जा त्यांना. ए पोरा दोन घे जाण. चल बोलून टायमाला देऊन टाकू त्यांना. किती कमी मागू द्या. जोडी मागताय 30 ला.
जोडी
हा, आणि देणार आहे आपण त्यांना.
बराबर.
दादा
मित्रांनो वासरू एक नंबर वासरे,
55 32
देव झाडं बोला, बारीक नका बोलू. जसं मी बोलतोय तसं बोला. तर अरे नाही ना, मग मला 1000 कमी द्या.
33 घ्या दादा, एवढं बकरी 35 घ्या.
54 द्या, 54 द्या, 52 द्या,
राहील नाही आता नाही, एक शब्द बी नाही
51 द्या.
35 45 कुठल्या बाजारात भेटेल का?
बोललो आता.
काय वासर वासर पाना उच्च लंबे पुरे
का हो, 35 ला मला भेटले असतील काय?
कोणत्या बाजारात भेटतील?
तुम्हाला भेटले नाही, आम्हाला बी खर्च लय लागते भाऊ.
किती नाही, खर्च आहे, खर्च आहे, खर्च आहे.
आता कुठे राहिलं ते नाही चालू का कुठे राहिलं?
फुल करंट वासरे मित्रांनो बघू शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
दोन महिन्यात चालू करा.
मित्रांनो एक नंबर जोडी आहे, दोन्ही पण आदात वासरे आहे.
25 दादा, 35,000 लागलेले.
35,000 लागलेले,
आणि आपण 50,000 सांगितलेले.
बराबर, वापस नाही, नाही,
आपण देणार आहे बोनस टायमाला, वापस नाही. फक्त ठेप्यावर बोला, वापस नाही, कमी जास्त देणार आहे. जाऊ द्या, 2-5 हजार कमी जास्त.
बराबर.
नाही.
अरे नोट घेऊ नका, वापस देतो तुम्हाला. करा सल्ला करा. या वासरांचा व्यवहार आहे. दोन गेटे आणले त्याच्या हातात, ते दोन गेटे आणले आणि तिथनं दोन गेटे आणले.
मित्रांनो बघू शकता या वासरांचा व्यवहार चालू आहे. वासर फुल करंट वासरे.
तुम्हाला कमी रेटचे पाहिजे ना, तर ते दाखवले ते 30 ला आहे बरं का. ते पहिले दाखवले 30 ला जोड आहे. 35 लागले, 50 सांगितले. पहा ना, जोडीचा रेट आहे, जोडीचा. स्वस्त आहे इथं.
ते पण आपले
कोणते? हा आपले. हे पुढे घे त्यांना, पांढऱ्यांना पुढे घे. पांढऱ्यांचा व्यवहार चालू आहे. पांढरे हाकाले एक जण वाघ दुसरे. ए दाता सोडतो वासरांचा, दाता सोड. घेणारा पाहिजे, घेणारा. हा नमस्कार नमस्कार.
अन्वर शेठ नमस्कार. झाली बाजाराला सुरुवात?
बाजाराला सुरुवात झालेली आहे, चांगली सुरुवात झालेली आहे.
बरोबर.
आपल्या नावावर बुलढाण्याचे 4-5 गिरेक आलेले.
अय अमोल, 4-5 गिरे घालेले, 6 गोरे.
आता हे 6 गोरे, याच्यात 2 गोरे पास केलेले त्यांनी.
हा
कोणते घ्यायचे दादा? ए विकास, त्याच्याकडे घे, सेम तू घे, तू पुढे वर वर दादा.
थोडं वाचून धर सरळ. मागू द्या, कमी मागणारा घेतो.
बरोबर.
25,000ला मागितलं काही राग नाही दादा मला.
25,000ला मागितले.
हा, माझा व्यवसाय, किती कमी मागू द्या मला राग नाही.
हा, बरोबर.
बरोबर आहे,
राग नाही,
जो कमी मागतो
तोच घेतो.
तोच घेतो.
तोच घेतो. हे शेतकरी माझ्या नावावर गेले त्यांना देणार आहे मी, आणि कमी मागणाराच घेतो.
नाव आले. बरोबर बरोबर.
मला आवडतो. 25ला मागू द्या,
25.
बरोबर.
50ची वस्तू 25ला बी मागितले तर मला राग नाही, त्यांना देणार 100%.
राग नाही.
बर,
हा, हे दोन गेटे अंडर देणार आहे. करा मागं पुढे सारखे सारखे करा बिलकुल. बघा बघा वासरा, एक नंबर क्वालिटीचे वासरे आहे, टॉप क्वालिटीचे आणि एकदम
एक नंबर क्वालिटीचे वासर आहे, टॉप क्वालिटी.
टॉप क्वालिटीचे वस्त्रे मित्रांनो बघू शकता.
स्वस्त आहे.
आणि 6चे 6 जे वस्त्र आहे ते आदात वस्त्र आहे.
म्हैसूर, म्हैसूरची काय सांग?
म्हैसूर हे फक्त 1.5 ला जोडी
1,05,000. 1,05,000
मित्रांनो हे म्हैसूर बघू शकता आपण, यांची सांगायची किंमत आहे 1,05,000.
सांगायची, 1.5 आहे.
सांगायचे,
हा
कमी जास्त होऊन जाईल आपल्याकडे.
हा कमी जास्त होणार. 55ला मागणी झालेली आहे, 55,000ला जोडीची मागणी
55,000ला.
55,000ला मागणी झाली
झालेली आहे.
हा,
मित्रांनो, बघू शकता.
कितीला?
55,000.
हा पाहू आता काय तर.
बस आमची मागायची अपेक्षा करू नका.
81 उभं राहून शॉर्ट तुम्हाला बोलायचं का?
नाही का 81 ला?
यस
द्यायची
बरं 71ला. बरं किती रुपयाला घेता दादा? सोड रे तू. हे बघा, एक सांगू का तुम्हाला मी, तुम्ही मी किती जास्त सांगितलं, तुम्ही किती कमी, शेवटी 100ची नोट 100 मध्येच मोडणार आहे, लक्षात ठेवा.
हो.
फक्त 2-500चा फरक इकडे तिकडे होतो व्यवहारामध्ये. 2-500चा, एक तर 500 ने तुम्ही महाग घेणार, एक तर 500 ने मी जास्त देणार, एवढंच होणार आहे.
मित्रांनो बघू शकता ह्या जोडीचा व्यवहार चालू आहे.
तुमचा काही सातबारा माझ्या नावाचा करायचा नाही. माझी रोजी रोटी भेटली बस झालं. माझी रोजी रोटी भेटली की नाही त्याला वापस नाही, नाही तर नाहीला औषध नाही. आणि मागितल्याबद्दल मी धन्यवाद करतो मी, तसं काही नाही. हा, मला राग नाहीये. या बघा वासर, बघा बघा क्वालिटी, एक नंबर क्वालिटी आहे,
एक नंबर क्वालिटी आहे.
मित्रांनो वासर बघू शकता,
क्वालिटी आहे, क्वालिटी.
हे अन्वर सेठच्या दावणीवरील वासरे आहे, पण एक नंबर क्वालिटीचे वासरे आहे दोन्ही पण, दोन्ही पण आदात वासरे.
हा दादा 30,000 केले दादांनी.
30
30,000 केले,
30,000 केले.
बरं 65,000, 65,000 इकडे घे.
45 ना करा काका, इंजीवाले अशी वस्तू नाही भेटत बाजारात. एवढे एक जागे शिकलेली वस्तू नाही भेटत.
फक्त ठेप्यावर बोला, वापस नाही, नाही नाहीला औषध नाही.
घ्या, 35 घ्या बरं भाऊ.
दादा 35 केले, 35 झाले, 35 केलेले.
35,000 केले, 35,000 केले मित्रांनो बघू शकता आपण.
असं वाटतं का वासरू घेणार आहे? जोडी घेण्याची ना.
जोडी जोडी गिरी काही एक देता.
जोडी जोडी 35 मागू द्या. असं वाटतं का आता घेणार आहे,
जोडी घेणार आहे.
घेणार आहे.
पावसाचं बी वातावरण आहे आणि ते घेणार आहे.
हा हा,
जाऊ दे 5 मिनिटं, काही टेन्शन घेऊ नको, टेन्शन नाही घ्यायचं, शांतता ठेव.
इथं इथं
शांततेत कार्यक्रम पार पडला पाहिजे, आहे का नाही?
बराबर.
वासरा असे धरायचे दोघं, बस.
ये
बघून घे वाकडा केस नाही
त्यांना पाहू दे, त्यांनी चष्मा लावला, पाहू दे त्यांना पहिले. अगोदर आपण सांगितलं तर काम नाही होत.
काय आहे का वाकडा केस?
अरे वाकडा आणि त्यांना सर्व दिसत.
घोड्यासारखे पा, घोड्यासारखे आहे वस्तूला लंबे उच्च पुरे.
दादा मेकर बुलढाण्याहून आलेले, त्यांचा 5:30 पासून फोन आहे.
मेकर बोर्ड आले. 5:30 वाजे,
5:30 पासून,
किती?
5:30.
5:30 वाजेपासून.
5:30, 5 पासून फोन आहे. हा सोडा. आणि 2 मिनिट ऐकून घ्या काका, द्यायचे व्यवस्थित मागा घेऊन टाकणार. हे बघा शेवटी मी बी ना तुमच्या माझ्या शेतकऱ्यापासून आणलेले, समजून घ्या. खर्च जाऊन कधी 2000 भेटतात वापस नाही आपल्याकडे.
खर्च आम्हाला बी लागतो भाऊ.
होलसेल मार्केट आहे माझं, माझं जे मार्केट आहे ना होलसेल आहे. हा, बिगर खर्चाचं कुठलंच नाही.
नाही
माझा रोजचा 5000 खर्च आहे दावणीचा, 50-55 बैल आहे माझ्याकडे. किती? आणि सर्व विकतचा चारा आहे, बिगर खर्चाचं काही नाही ना.
सांगा काय अहो बोललो आम्ही आता, फक्त द्यायची का नाही द्यायचं सांगा आम्हाला.
बोला ना तुम्ही, बोला तुम्ही, ठेप्यावर बोला ना. अरे त्यासाठी ती एवढी पब्लिक थांबलेली आहे.
हो
तुम्ही बी टेपा दाव छोटू दादा.
असं बरं 70ले असं बरं बोला बरं.
हा अनवर दादा एक टेपा दाव. हा टेपा दावा तुम्ही, ते बी दाव दिल टेपा मग.
बस बस. होतात का 35 ले होतात का?
ये ना काका 45 ला ते भेटून जाईल तुम्हाला, यही भेटत.
लई कमी मागताय, लई कमी मागताय.
ते 70 आणि 60 आणि 65 म्हणून का
हा मागताय ते इथं मागा मोकळं त्यांना 71 सांगितले.
नाही बरं कितीला घेता?
40 ले देता का?
40 केले
नाही आता नाही,
40,000 केले मित्रांनो, बघू शकता.
95 बस.
आता एक रुपया बी होत नाही, एक रुपया बी नाही.
द्या थोडेफार, थोडेफार द्या.
आमची काय निलामी काढता का काय इथं?
सर्वांचं म्हणणं आहे ठोका, जोडीवर ठोका म्हणता, जोडीवर, जोडीवर ठोका म्हणता, जोडीवर, जोडीवर ठोका म्हणता.
हो
हे जोडी मागताय ते.
हा
पावसाची रिमझिम चालू झालेली आहे.
चालली
हा,
40,000ला वासर मागितलेले
मागितलेले
40,000 मागितले.
आणि आपण 60,000 सांगितले. किती फरक आहे?
60,000, 20,000चा फरक आहे.
20,000चा. सर्वांना कळून चुकलेला व्यवहार कुठे होणार आहे?
बरोबर.
सर्वांना कळणार आहे. चला बोला, चला चला बोनस टायमाला बोला.
टोका हो दादा, जाऊ द्या.
गर्दी नाही 40 3 42.
नाही तुमचं नुकसान करू नका दादा, आमची जेवढी हिंमत आहे तेवढी आम्ही मागत नाही.
पण मी काय म्हणतो, थोडं जवळ आलंय
तुम्ही म्हणा काही बी, काय अडचण नाही आमची.
टेपा जावा, बाकीचा विषय थोडा टोकन बाळ करून घ्या ना, विषय क्लोज करा, जाऊ द्या.
बरं. 60ला 60ला
बोलू का दादा एक शब्द?
हा बा, पटलं तर हा म्हणे, नाही तर नाही म्हणे.
60 नाकील लेवाले, काही टेन्शन नका.
तुम्ही कितीही बोला.
लेवाले त्या.
बाबा आता आपणा सारखा बोलते
अरे दादा लेवाले नाही येत, बोला ना, बोलायला काही हरकत नाही.
नाही बोला ना तुम्ही, तुम्ही बोलतेच जाऊन ना.
असं नका करा.
पाऱ्याला बाधिक चालवायला की तो यार नाही. वासरे बी येत ना, कुठे भेटतील? ठेव. हा कुठे भेटतील?
नाही नाही नाही,
आमची कॅपॅसिटी करून.
बस.
2 मिनिटं ऐका, आपलं म्हणणं आहे.
लय हिंमत धरली आम्ही, लय लांबचे.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
5000 डिझेल लागते जायला, भाडं तर सोडून द्या.
मी काय म्हणतो काका,
दादा, तुमचे नाव घेऊन आले ना, द्यायचं काम. नावावर आलो,
नईला औषध नाही शेवटी कुठं
आणि नावावर आलो पुन्हा.
हा नावावर आलो म्हणून इथं आलो.
नईला औषध नाहीये, आहे का नाही?
नाही, ही गोष्ट खरी आहे.
हात द्या बरं, द्या हात द्या.
अरे कोई आज कम के हे काय म्हणून राहिले ऐका.
एक शब्द बोलू द्या फक्त, पटलं तर.
पटलं तर हा म्हणेल, नाही तर नाही म्हणेल.
नाही व्यवहार नाही होत.
लोक नाही टेकणार मग पहा तुम्ही आता, मग काय रिकामी
नाही, वस्तू चांगली ना. आणि 5 वाजेपासून फोन आहे त्यांचा.
बाधिक
त्याचे आम्ही एक बैल घ्यायला
बैल
होणार नाही.
गोरे घ्यायसाठी आलो नाही.
घेतला घेतला,
छोटू दादा, हे पाणी कुठे सुटणार आहे ना?
काय गोरे म्हणून
अजून दोन घ्यायचे, गाडी खाली नाही
आम्ही गोऱ्यासाठी आलो.
सकाळची पाहून हे काम करून
न्यायची.
बैल घ्यायचा होता का पलट्यावर बैलासाठी आलो.
घ्या, बाकी जाऊ द्या. द्या हात. द्या, 42चे बैल द्या दादा.
नाही नाही होत,
टोका टोका
2 मिनिटं दादा.
नाही होत.
टोका टोका हो.
चला.
42 लावले दादा, 42
नाही नाही,
टोका शेठ, अन्वर शेठ टोका,
42 लावलेले
पहिलं सांगितलं, पटलं तर हा म्हणे, नाही तर नाही म्हणे.
अन्वर शेठ टोका. माणसं चांगले.
नाही
दादा. 2 मिनिटं इकडे, 2 मिनिटं,
अन्वर शेठ टोका.
नाही, आम्ही 10 मिनिटं थांबतो.
2 मिनिटं दादा.
शब्द नाही आले.
मागितल्याबद्दल धन्यवाद, पुन्हा भेट घ्या. मागितल्याबद्दल धन्यवाद, त्यांचं धन्यवाद केलं पाहिजे,
हा टोका हो शेठ. हो.
बरोबर.
आहे का नाही? पुन्हा भेट घ्या. चला घ्या पुढे वासरा.